कुंभ राशी एक ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस चमत्कारिक गोष्टी घडणार, कारण या गोष्टी आधीच तुमच्या आयुष्यात होणार हे लिहून ठेवल्या होत्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनेलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस महत्त्वपूर्ण ठरेल. हा महिना जीवनातील सकारात्मक बदलांसाठी ओळखला जाईल. यामध्ये आर्थिक सुधारणा, नोकरीत प्रगती, कौटुंबिक समाधान आणि आध्यात्मिक उन्नती यांसारख्या अनेक क्षेत्रांमध्ये चांगले परिणाम दिसून येतील. जाणून घ्या कोणते चमत्कार तुमचं आयुष्य बदलू शकतात आणि काय तुम्हाला आधीच नियतीने दिलं आहे. एक. आर्थिक चमत्कार आणि प्रगती. जानेवारीमध्ये गुरु ग्रह तुमच्या राशीला आर्थिक स्थैर्य देईल. तुम्हाला जुने पैसे परत मिळणार, तसेच नवीन उत्पन्नाचे स्रोत मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही गुंतवणूक केली असेल तर ती अपेक्षेपेक्षा जास्त फायद्याची ठरेल. व्यावसायिक यश मिळणार. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. नवीन करार मिळेल, तसेच मोठ्या कंपन्यांसोबत भागीदारी होणार. या काळात व्यवसाय विस्तारासाठी योग्य संधी मिळतील. जुनी देणी पूर्ण होणार. जर तुम्हाला कर्जाचा ताण असेल तर तो कमी होईल. योग्य आर्थिक नियोजनाने तुम्हाला मोठा दिलासा मिळेल. दोन. नोकरी आणि करिअर. प्रमोशन आणि पगार वाढ होणार. ज्यांना त्यांच्या कष्टांचे फळ अपेक्षित आहे त्यांना जानेवारीमध्ये चांगली बातमी मिळेल. वरिष्ठांकडून कौतुक होईल, तसेच जबाबदाऱ्या वाढतील. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा काळ अतिशय शुभ आहे. मोठ्या कंपनीत नोकरीसाठी अर्ज करा, कारण यश तुमच्या बाजूने असेल. परदेशी संधी मिळणार. परदेशात काम करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगल्या ऑफर मिळू शकतात. विशेषतः तांत्रिक किंवा शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना याचा लाभ होईल. तीन. कौटुंबिक समाधान आणि जीवन. कौटुंबिक सुख मिळेल. घरात सकारात्मकता नांदेल. घरातील सदस्यांशी प्रेमळ नाते तयार होईल. जुने वाद मिटतील आणि घरात शांतता प्रस्थापित होईल. विवाहयोग आहे. जर तुमचं लग्न ठरत नसेल तर या महिन्यात तुम्हाला योग्य जोडीदार मिळण्याचे संकेत आहेत. विवाहित व्यक्तींना जोडीदाराचा पाठिंबा आणि प्रेम मिळेल, ज्यामुळे नातं अधिक घट्ट होईल. मुलांशी संबंधित शुभ बातमी मिळणार. मुलांच्या प्रगतीमुळे आनंद मिळेल. जर तुम्ही पालक बनण्याची वाट पाहत असाल तर शुभ वार्ता मिळणार. चार. आरोग्य आणि मानसिक समाधान. चांगले आरोग्य असणार. जानेवारीमध्ये तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहाल. जर एखाद्या आजाराने तुम्हाला त्रास दिला असेल तर तुम्ही त्यातून मुक्त व्हाल.
ध्यान धारणेसाठी वेळ काढल्यास मनःशांती मिळेल. तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक सकारात्मक आणि आत्मविश्वासपूर्ण राहाल. पाच. आध्यात्मिक उन्नती आणि चमत्कार. आध्यात्मिक आकर्षण वाढणार. गुरु आणि शनी ग्रहांचा परिणाम तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल असेल. तुम्हाला आत्मचिंतन आणि प्रार्थनेसाठी वेळ मिळेल. एखाद्या आध्यात्मिक गुरुची भेट होण्याची शक्यता आहे. चमत्कारिक गोष्ट अनुभवायला मिळणार. तुमच्या जीवनातील काही घटनांमुळे तुम्हाला जाणवेल की नियती तुमच्यासाठी आधीच काहीतरी चांगलं लिहून ठेवले आहे. एखादी घटना किंवा व्यक्ती तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. जानेवारीमध्ये घडणाऱ्या विशेष घटना. एक. संधीचा लाभ. एखादी मोठी संधी तुम्हाला मिळेल, जिचा लाभ तुम्हाला दीर्घकालीन यश मिळवून देईल. दोन. नवीन व्यक्तींची ओळख. तुम्हाला अशा लोकांची ओळख होईल जे तुम्हाला पुढे नेण्यासाठी मदत करतील. तीन. नवीन सुरुवाती. एखादा नवीन अध्याय सुरू होईल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे वाटचाल करू शकता. चमत्कार घडण्यासाठी उपाय. एक. गुरुवारी दान करा. केशरी रंगाच्या वस्त्रांचे दान करा. हे गुरुग्रहाला अनुकूल करेल. दोन. शनिवारी काळ्या वस्त्रांचे दान करा. शनिदेवाच्या आशीर्वादासाठी शनिवारी गरजू लोकांना काळ्या वस्त्रांचे किंवा अन्नाचे दान करा. तीन. मंत्र जप. रोज ओम नमः शिवाय आणि ओम श्री शनैश्चराय नमः या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करा. चार. पिंपळाच्या झाडाची पूजा. शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ तेलाचा दिवा लावा आणि प्रार्थना करा. कुंभ राशीचे विशेष चमत्कार दोन हजार पंचवीस मध्ये का घडतील? ग्रहांच्या स्थितीमुळे दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यात तुमचं नशीब बलवान असेल. गुरु ग्रह तुम्हाला आर्थिक स्थैर्य, नवीन संधी आणि आत्मविश्वास देईल. शनी ग्रह तुमच्या कर्माचं फळ देईल. कठोर मेहनत करणाऱ्यांना योग्य यश मिळेल. सूर्य आणि मंगळ तुम्हाला ऊर्जा आणि जोम देतील, ज्यामुळे तुमचे कार्य वेळेत पूर्ण होतील. कोणत्याही गोष्टीसाठी घाई करू नका. शांतपणे आणि धैर्याने निर्णय घ्या. चमत्कार तुमच्यासाठी घडणार आहेत. फक्त योग्य वेळी आणि संधीचा लाभ घ्या. सकारात्मकता ठेवून परिश्रम करा, कारण कर्मच चमत्कार निर्माण करतो. जानेवारी दोन हजार पंचवीस तुम्हाला नवी दिशा आणि नवजीवन देईल. विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.